भारतीय जनता पार्टीचे माजी आमदार शिवाजीराव पाटील कव्हेकर व यांचे सुपुत्र अजितसिंह पाटील कव्हेकर, नगरसेवक तथा भारतीय जनता युवा मोर्चा प्रदेशाध्यक्ष maharashtra, अवघ्या काही दिवसावर आलेल्या विधानसभेच्या तयारीसाठी लातूर शहर व ग्रामीण भागामध्ये परिवर्तन संकल्प यात्रा करत आहेत. या यात्रेची सुरुवात 28 ऑगस्ट 2024 ते 31 ऑगस्ट 2024 या दरम्यान लातूर शहरासह ग्रामीण भागामध्ये संपन्न होणार आहे. कासारगाव, बोरी, शिर्शी, हरंगुळ बुद्रुक, सारसा, बोरगाव काळे, भोपला, भादा, सोनवती, ममदापूर, कव्हा, टाकळी, कासार, जवळगा, करकट्टा, रामेगाव, शिवली व पानगाव इत्यादी गावामध्ये या दरम्यान परिवर्तन संकल्प यात्रा संपन्न होणार आहे. या संकल्प यात्रेमध्ये सहभागी सूर्यकांत शेळके, जिल्हा उपाध्यक्ष निळकंठ राव पवार, जिल्हा सरचिटणीस बाबासाहेब देशमुख, जिल्हा उपाध्यक्ष रागिनी यादव, शहर जिल्हा महिला आघाडी संजय गिरी, मंडळ अध्यक्ष बालाजी शेळके, माजी नगरसेवक मनपा लातूर यांच्यासह शेकडो भाजप कार्यकर्ते व नागरिक या परिवर्तन संकल्प यात्रेमध्ये सहभागी होणार आहेत. Sangappa Swami, star Maharashtra news, Latur.